नमस्कार, इथे पातेल्यामध्ये मी पाणी बॉईल करत ठेवले. थोडंसं तेल घातले. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये पास्ता आणि नूडल्स घालायचे आहे. बॉईल करून घ्यायचं आहे. चांगलं बॉईल झाल्यानंतर पाणी काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे कढई तापत ठेवले, बटर घालून घेतले. बटर चांगलं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेले कांदा घालायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. एक चमचा मैदा घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवून दूध घालून घ्यायचं आहे. दूध जसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, एक चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो पिझ्झा पास्ता सॉस बनवला होता तो घालून घ्यायचा, एक चमचा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपले जे पास्ता आणि नूडल्स आहे ते घालून मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स केल्यावर ते पुन्हा आपल्याला थोडंसं केचप घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला थोडंसं ऑरिगॅनो आणि चीज घालून मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने झटपट असं आपलं पास्ता आणि नूडल्स.